दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी रोजी चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण रात्रीच्या वेळेला आहे. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत हे चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण साधारणतः तीन तास तीस मिनिटापर्यंत चालणार आहे आणि चंद्रग्रहणाचा वेध रविवारी दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटापासून ग्रहणाचा वेध चालू होणार आहे. ग्रहणाचा वेध चालू झाल्यानंतर प्रत्येकाने ग्रहणाचे काही नियम आहेत, ते नियम अवश्य पाळले पाहिजे. ग्रहण काळामध्ये कापणे, चिरणे, झोपणे, आळस देणे इत्यादी गोष्टी वर्ज्य केल्या पाहिजे आणि या ग्रहण काळामध्ये गरोदर स्त्रियांनी तर आवर्जून हे नियम पाळले पाहिजे. लहान मुले, म्हातारे, अशक्त, वृद्ध, आजारी लोक आणि गरोदर महिलांसाठी ग्रहणाचा हा वेध काळ सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापासून या लोकांनी वेध पाळावे आणि ग्रहण संपल्यानंतर स्नान करून शुचिर्भूत व्हावे. ही होती चंद्रग्रहणाची माहिती. ही माहिती आपणही ऐका आणि इतरांना सुद्धा शेअर करा. आपले जर ग्रहणाविषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा, मी त्याचे उत्तर अवश्य देईन. धन्यवाद.